नमस्कार, मी Dnyaneshwar Patil, Innoveg Seeds, Parch Genetics India LLP, Indore. आज रोजी आलो आहे आपण चोपडा तालुक्यात. तर आपल्यासोबत आहे फार्मर. तर आपण त्यांच्यासोबत चर्चा करू की आपण तानाजी मका लागवड केला आहे, तर जर्मिनेशन कसं झालं आहे बुवा? तर 100 टक्क्यापैकी 100% जर्मिनेशन झालेलं आहे. तर आपण त्यांना विचारू आणि आपल्यासोबत पण सुदर्शन ॲग्रो एजन्सी चोपडा आपल्यासोबत आहेत ते शेठ, त्यांना पण विचारू आपण.
नमस्कार.
भाऊ, कसं वाटलं तुम्हाला?
भाऊ, आता मक्यांचा असं बरेच प्रॉब्लेम येत आहेत आणि त्यामध्ये जर्मिनेशनचा प्रॉब्लेम. आता इथं दोन व्हरायटी दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ह्या व्हरायटीचं जे तानाजीचं जर्मिनेशन आहे ते 95 ते 96% त्याचं जर्मिनेशन आहे. परत त्याचा जो बारीक दांडा आहे तो जरा एक आपण म्हणतो ना दमदार, तर त्याला उगम शक्तीपासूनच दमदारपणा दिसतोय, अशा रगावर दिसतोय बुवा, सांगायचं तात्पर्य. तर इतर वाणांपेक्षा हा वाण बरा वाटला बुवा, चांगला वाटला एकदम. तर त्याबद्दल आता आपल्याला आपण आमचे शेतकरी आहेत, आमचे काकाश्री जे आहेत, तर ते तुम्हाला त्याबद्दल सांगतील, मजुरडून बोलतायत ते.
काका, सांगा, तुमचं नाव सांगा.
माझे नाव प्रभाकर पाटील.
हम्म, हम्म.
उगवण शक्ती चांगली झाली आहे, पण एकदम मस्त आहे.
हं. गावाचं नाव?
मजरेवाड.
ओके.
एकदम.
किती पाकिट लावले आहेत तुम्ही?
मला
मी 3 पाकिट लावले आहेत.
असं आहे का? आणि तुम्हाला दोघं व्हरायटींमध्ये या व्हरायटीचं कसं काय वाटलं?
हा तानाजीच्या व्हरायटी एकदम खास आहे, पण तो तिकडचा कोणता आहे तो काही तेवढा खास नाही.
हं. तर ते जरा म्हणजे आता पहिलंच वर्ष होतं तानाजीचं, माझं बी विक्रीचं, आणि त्याच्यामुळे पण त्यांचा मला फोन पण आला होता काकांचा की बाबा तुम्ही दोन व्हरायटी दिल्या, त्याच्यामध्ये तानाजी बऱ्यापैकी म्हणजे एकदम बेस्ट उतरलेली आहे.
हां.
आणि इतर आता काकांसारखेच दोघं तिघं शेतकऱ्यांना बी मी दिलेलं होतं, तर त्यांचंही रिप्युटेशन चांगलं आलेलं आहे. आणि जर्मिनेशनच्या बाबतीत म्हणाल तर आज तर आजच्या रोजी तर आज एकदम 100% जर म्हणावं तर त्याला काही वावगं ठरणार नाही बुवा. पण एकंदरीत आज मक्याची कंडिशन बघून असं वाटतंय की हा सांगायला काही हरकत नाही की रेतचा घोडा म्हणजे आपण म्हणतो ना बा जोरात पडणारा घोडा आहे बा. तर बाकी आपल्या डीलर बांधवांना बी माझं ही सांगायची इच्छा होते की बा तुम्ही रब्बीमध्ये जरा यांचा विचार करावा आणि क्वालिटी मटेरियल देत आहेत, त्याच्यामुळे आपण त्या गोष्टीकडे जास्तीत जास्त आपण त्यांना सहकार्य करू आणि चांगल्या वस्तू आपण शेतकऱ्यांपर्यंत देऊ, शेतकऱ्यांचं जेणेकरून उत्पन्न चांगलं येईल. कारण येणारं वर्ष हे आता कसं येईल काय येईल ते तर आपण सांगता येत नाही, पण आजच्या रोजी तरी चांगलं आहे. आता त्यासाठी मी कंपनीचे एम्प्लॉईज साहेब लोक त्यांनाही मी धन्यवाद देतो, ज्ञानेश्वर पाटलांना धन्यवाद देतो की त्यांनी मला तानाजी विकायची संधी दिली, त्याबद्दल आभार.
Thank you.